नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि दिवाळीची सुरुवात आजपासून झालेली आहे. तर आज आहे वसुबारस. तर आज गायीसह तिच्या वासराची पूजा केली जाते. पण आता ही ना मोठी गाई नव्हती, छोटंसंच पिल्लू होतं, तर त्याची पण पूजा केलेली आहे. घरात पण आपल्या देवघरात जी गायीची मूर्ती असते वासरासह ती पण पूजा मांडलेली होती. तर आजपासून दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो आणि गाईला ना इथं गुळाचा नैवेद्य होता तो चारलेला आहे. आता ज्यांच्या घरी गायी आहेत ते पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा आज करतात आणि गायीची पूजा करतात. तर इथं सकाळची जी कामं आपली असतात म्हणजे फरशी पुसून झाडून वगैरे साफसफाईची सगळी कामं आज सकाळी लवकर करून घेतलेली होती, कारण मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुलं गेलेली आहेत मामांकडे, त्यामुळं निवांत होतं. तर सकाळची आजची छान अशी देवपूजा सगळी करून झाली आणि देवपूजा करून घेतल्यानंतर इथं मी ही छोटीशी पूजा आता इथंच पाट मांडलेला आहे, नाहीतर मग आता कसं बाकीच्या सगळ्या देवांना छान स्नान घालून पूजा मांडलेली होती, त्यामुळे इथं बाळकृष्णाची मूर्ती किंवा बाप्पांची मूर्ती मी ठेवलेली नव्हती. अगोदर ते पूजा केलेलीच आहे. मंदिरासमोर पूजा मांडल्यानंतर मग पाटावरच मांडावं असं काही नाही, त्यामुळे फक्त इथं मी गाईची मूर्तीच ठेवणार आहे. तर इथं छान अशी दिवा लावून घेतला, दिव्याची हळदी कुंकू अक्षता फूल वाहून नमस्कार केला आणि ही जी आपण अभिषेक फक्त पाण्याचा अभिषेक घातलेला होता, तर नंतर चंदन वगैरे लावून घेतलं आणि हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून गाईची पण पूजा करून घेतली. तर आज गाईपासून म्हणजे दुधापासून जे पदार्थ बनतात, दही, दूध, तूप, ताक, लोणी हे जे पदार्थ आहेत ते वर्ज्य केलं जातं. त्याचसोबत गहू खाल्लं जात नाहीत, मूग खाल्लं जात नाहीत. आज बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग असते हे केलं जातं. आता एकादशी दिवशीच ही बारस आलेली आहे, तर आज बऱ्याच जणांचा उपवास असतो. प्रत्येक आई म्हणजे आपल्या मुलांच्या कल्याणासाठी किंवा त्यांच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करत असते. आज रमा एकादशी आहे आणि वसुबारस, तर हे दोन्ही एकत्र आहे. तर गाईला गुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. नंतर आपण भाकरी केल्यानंतर तो नैवेद्यसुद्धा इथं दाखवला जातो. आता बारस ज्यांची एकादश आज आहे, म्हणजे उपवास आहे, तर उद्या बारस सोडतात, म्हणजे उपवास सोडतात. तर उद्या पण बाजरीची भाकरी 2 दिवस केली जाते. असं जर 2 दिवस बारस आणि एकादशी जर असं आलं असेल तर छान अशी पूजा करून घेतली आणि पूजा झाल्यानंतर एकदम छान फ्रेश वाटत होतं. आता आजपासून म्हणजे आकाशकंदील आपण पहिला दिवा लावायला सुरुवात आजपासून करतो. घरात तुळशीजवळ, घराबाहेर जिथं दिवा लावायचे तिथं म्हणजे पहिला दिवा आज लावत असतो. तर सायंकाळच्या वेळेला, आता सकाळी पूजा मांडली तर चालते किंवा सायंकाळच्या वेळेला तुम्ही परत पूजा आपण दिवाबत्ती तर करत असतो, दोन्ही टाईम पूजा केली तरी चालते. संध्याकाळी फक्त हळदी कुंकू अक्षता व्हायचे आणि दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची हे. आणि आज बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग ह्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि ज्या गवळणी घालायच्या आहेत त्या बघा पाडव्या दिवशी 5 दिवस यावं असं घालतात, तर त्या उद्यापासून चालू करायच्यात. आणि इथं आता मग बाजरीचं पीठ, बाजरी अशी जास्त दळत नाही आम्ही जास्त, म्हणजे बाजरी कशी पचायला जड राहते, उष्ण असते, त्यामुळं जर ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांना मग ते चालत नाही, त्यामुळे ज्वारीची भाकरी नेहमी असते घरात. बाजरी फक्त संक्रांतीला आणि अशी दिवाळीच्या वेळी वसुबारस असते त्यावेळी दळून आणतो. कारण आणि ताक आणि भाकरी किंवा ताक आणि कण्या हे पण पूर्वीची लोकं करायची वसुबारसच्या दिवशी. तर स्वयंपाकात इथं आता आज गवारी शेंग, मटकीची भाजी वगैरे झालेले, तर बाजरीच्या भाकरी करायच्यात. सॉरी, घेवड्याची शेंग केली, गवारीची शेंग म्हणजे काल विकायला आलेला भाजीवाला, पण त्याच्याजवळ तशा शेंगा नव्हत्या, त्यामुळे घेवड्याची शेंग घेतली आणि पहिली आणलेली पण संपलेली होती, त्यामुळे गवारीची शेंग काही आजच्या दिवसात मिळालेलीच नव्हती, त्यामुळे घेवड्याची शेंग केलेली. तर बाजरीच्या भाकरी खरं चुलीवरती करायच्या होत्या, पण वारं एवढं सुटतंय ना आता ह्या 2-4 दिवसात बाहेर अजिबातच काहीच करायला येत नाही, इतकं वारं आहे. दरवाजा लावून गॅसला सुद्धा वारं लागतं, खिडकी जर उघडी ठेवली ना तर दरवाजा पुढे करून स्वयंपाकसुद्धा करायला लागतं, त्यामुळे बाहेर भाकरी करायला जमतच नाही. नाहीतर आज ठरवलेलं भाकरी करून त्यावरती चिवडा वगैरे करायचा होता, तर तो करायचा आहे. तर आज ना बरेच जण तळलेले पदार्थ पण खात नाहीत. जे वसुबारसचा म्हणजे उपवास नाही केला तरीसुद्धा गहू, मूग, तळलेले पदार्थ, दुधाचे पदार्थ हे वर्ज्य केलं जातं. तर गॅसवरती पण छान अशा एकदम पातळ भाकरी केल्या का त्या पण कडक झाल्या होत्या, जशा चुलीवरच्या करतात तशा. तीळ लावून बाजरीची भाकरी केली की ती मग छान वाटते. तर अशा भाकरी, आता भाकरी काय जास्त करायच्या नव्हत्या, 4-5च, आणि ही घेवड्याची शेंग केलेली होती. तर उद्या अजून आज बघू शेंग भेटली तर आणायची गवारीची, आणि उद्या पण परत बाजरीच्या भाकरी करायच्या आहेत. तर ही रात्री चकली केलेली होती. आता एकदम डिटेल, आता ही जी भाजणी असते ती 1 किलोची भाजणी होती, त्यातच आता चकली मसाला टाकायचा आहे तरी पण तो जास्त तिखट नसतं त्यात, आपल्याला हवं तेवढं. आता घर मिरची पावडर केलेली ती तिखट राहते, ते टाकलं, तीळ अजून थोडंसं टाकलं आणि त्यात असतात पण अजून ज्या थोडेसे टाकले वरून, आणि चकली मसाला सगळा टाकला. तेलामध्ये ना अर्धा पेल्याला थोडंसं कमी तेल टाकलेलं आणि पाण्यामध्ये पातेल्यात थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये पाणी ओतून मसाले ह्यात पातेल्यात टाकलं तरी चाललं असतं, पण मी पिठामध्येच टाकलेलं होतं. आणि पाण्याला चांगली उकळी आणली आणि आता पातेल्यात हे डायरेक्ट मिक्स करू शकतो आपण, किंवा असं चांगलं पाणी कडकडीत उकळून यामध्ये टाकून ठेवलं तरी चालतं. चवीपुरतं मीठ टाकून हे नंतर व्यवस्थित जास्त असं घट्टच मळून घेतलं.
आता हा व्हिडिओ मी रात्री केलेला होता, त्यामुळे रात्री एवढं काय डिटेलमध्ये पूर्ण शूट नाही केलं. एकतर लेट झालेलं चकली होईपर्यंत मला मग सगळं 10 वाजल्या रात्री, कारण चकली करायला टाईम जातो बराचसा. आणि आज दुसऱ्या दिवशी करायचं म्हटलं तर फराळातले कसे बरेचसे पदार्थ करायचेच आहेत, आता रोज चालूच असतं, त्यामुळं एक चकली लाडू ह्याला जरासा टाईम जातो, त्यामुळे ते आणि करंज्याला पण वेळ जातो. तर करंज्या पण राहिलेत अजून करायच्या, तर त्या उद्या करायच्या होत्या. त्याचं सारण वगैरे काहीच बनवलेलं नाही, तर अगोदर रव्याचे लाडू पण करायचेत. तर जे पाकातले रवा लाडू असतात ते पण करणार आहे. आणि आता अशा पद्धतीने सगळ्या चकल्या पाडून त्या तळून घेतल्या, तर छान अशी चकली तयार झालेली होती, एकदम काटेरी, जास्त कडकही नव्हती किंवा तेलकट वगैरे पण ती झाली नव्हती. छान क्रिस्पी अशी चकली ही तयार झालेली होती. तर परत एकदा तुम्हा सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथून आता कसं रेग्युलर डेली व्लॉगचे व्हिडिओ येत नाहीत, कारण कामामुळं तेवढा टाईम पण भेटत नाही आणि तुम्हाला पण तेवढा वेळ नसणार आहे की व्हिडिओ बघण्यासाठी, कारण दिवाळीचे हात सगळ्यांनाच महिलांना म्हणजे भरपूर कामं करल तेवढी कमीच राहतात, त्यात फराळ बनवायचा असतो, त्यामुळे फराळाचेच व्हिडिओ शूट करते आणि तेच तुमच्या आता बाकीचं रुटीन तर आपल्या नंतरचं आता इथून पुढं येईल जरासं रेग्युलर, फराळाचे पण येतील आणि आपले हे पण येतील. तर आजची ही जी होती पूजा वसुबारसची, तुम्ही पण अशी छान केली असेल. तर इथून पुढं आता उद्या अगोदर उद्या चिवड्याची रेसिपी येईल, 1 किलोच्या प्रमाणात चिवडा आणि नंतर रवा लाडू. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.